अंबरनाथमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये जोरदार राजकीय तापमान पाहायला मिळत आहे. काही दिवसांपूर्वी झालेल्या महिला मेळाव्यावरून शिवसेनेचे शहरप्रमुख अरविंद वाळेकर यांनी भाजपच्या आमदार चित्रा वाघ यांच्यावर “चित्रा वाघ या चित्र काढण्यापुरत्या मर्यादित आहे” अशी टीका केली होती. त्यावर आता चित्रा वाघ यांनी अंबरनाथच्या खुंटवलीत जाहीर सभेतून प्रत्यक्ष उत्तर देत राजकीय वातावरण आणखी तापवलं आहे. शनिवारी खुंटवलीतील भवानी चौकात भाजपच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार तेजश्री करंजुले पाटील आणि नगरसेवक पदाच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ भव्य सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेला परिसरातील नागरिकांनी मोठी गर्दी करत उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. सभेदरम्यान शिवसेनेच्या गडावर थेट निशाणा साधत आमदार चित्रा वाघ म्हणाल्या, “तुम्ही बोललात म्हणून मी बोलते, माझ्या नादाला लागू नका” अशी थेट चेतावणी देत वाळेकरांच्या टीकेला जोरदार प्रत्युत्तर दिलं आहे.
पण काय आहे, मी कोणाचा हिशोब बाकी ठेवत नाही. आलं का लक्षात? देखो भाई, अपना उसूल है, हम किसी को छेड़ते और किसी ने छेड़ा तो. माझं नाव चित्रा वाघ आहे, मी कुणाच्या बापाला घाबरत नाही हो. आता परवा मी आले होते अंबरनाथमध्ये. मी कशाला आले होते? मी आले होते माझ्या पक्षासाठी. कुठे गेला अभिजित? आहेस ना तू? कशासाठी आले होते? मी माझ्या पक्षासाठी आले होते. मी माझ्या महिलांशी, महिला मोर्चाशी बोलायला आले होते आणि म्हणून मी आले होते. मी तर कोणाचं नावच घेतलं नाही. घेतलं का कोणाचं नाव? आता तुम्ही एवढे सगळे स्टेजवरचे तर का हो? ओ कणसे कुठे तुम्हीच होतात. आता इथं कोण अण्णा आहे का टन्ना आहे मला माहित नाही. आता कसं वाटलं ऐकायला? अण्णा का टन्ना कसं वाटलं? अरे नको बोलू भाऊ, तू हाय किती, तू बोलतो किती. मला त्याचा मी फोटो बघितला, म्हटलं कुठला भाऊ एवढा माझ्यावर बोलतोय, प्रेम आलंय बघू दे. अरे मला माझ्या भावाची काळजी वाटली. बाबा इलेक्शन व्हायचंय, खा पी तंदुरुस्त हो, माझ्या नादी लागू नको.
आता गंमत अशी आहे की आम्ही आहे लाडक्या बहिणी. कोण आहे? आहे का नाही? बरं, आम्ही देवाभाऊच्या लाडक्या बहिणी आहे, आम्ही शिंदे साहेबांच्या पण लाडक्या बहिणी आहे. आहे का नाही? का रे अभिजित? अरे बाबा, आम्ही देवाभाऊला, शिंदे साहेबांना तुझ्यापेक्षा चांगलं ओळखतो. आणि कुठल्याही बहिणीचा अपमान, मग घरचा असो का बाहेरचा असो, दोघंही नाही सहन करत बरं का. आणि प्रत्येकाला आपली पार्टी सक्षम करण्याचा आणि त्या ठिकाणी पक्ष वाढवण्याचा, आपल्या कॅडरला पुढचं काम कसं करायचंय हे सांगायचा अधिकार आहे. आणि सगळे दिले सोडून आला चित्रा वाघून. अरे बाबा, मी सांगितलं ना, माझ्या नादाला लागू नका. भले भले लागून थकले, आता तू कुठं मध्ये उडी मारतोय तिथे? बोलले नसते, बोलले नसते. मला कुणाचा अनादर नाही करायचा आहे. मला काय सांगायचं, इलेक्शन आहे ना. अरे इलेक्शन त्याच्यावर लढलं जातं, मी काय केलंय, मी काय केलंय चांगलं तर लोकांनी मला निवडून द्यावं, हा का नाही? आता तो कुठला आमचा भाऊ कुठे गेला तो, ये रे इकडे. आता तुम्ही काय काय केलं ते म्हणे चित्रा वाघला काय माहिती, मला कळलं बाबा स्टेजवर, हा बघ यानेच सांगितलं. बरं, मी तर काही शोधायला गेले नाही, बोलायची पण गरज नव्हती, लेकिन हिसाब चुकता करना बडा जरुरी होता है.
त्यासोबतच यावेळी चित्रा वाघ यांनी शिवसेनेच्या बालेकिल्ल्यात भाजपचे कमळ निश्चितपणे फुलेल असा आत्मविश्वास व्यक्त केलाय. सभेत भाजपचे maharashtra राज्य परिषद सदस्य गुलाबराव करंजुले पाटील, कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील यांच्यासह विविध मान्यवरांनी उपस्थित नागरिकांना मार्गदर्शन केलं. भाजपचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार तेजश्री करंजुले पाटील आणि नगरसेवक पदाचे उमेदवार पवन वाळेकर, मीना वाळेकर, बबलू सिंग, मीनू सिंग यांच्या समर्थनासाठी झालेल्या या सभेमुळे अंबरनाथमध्ये राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. या सभेनंतर अंबरनाथच्या राजकारणात कमालीची चुरस निर्माण झाली असून शिवसेनेच्या गढीतील ही शक्तिपरीक्षा आगामी निवडणुकीत कोणत्या दिशेने झुकते याकडे सर्वांचे आता लक्ष लागून राहिले आहे. Bureau report, NyayDarbar, Ambernath.